बघा, रामरावांनी तेरा क्विंटल गहू तीन हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल दराने व तेवीस क्विंटल सोयाबीन चार हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल दराने एका आडत व्यापाऱ्यास विकले. व्यापाऱ्याने त्यावर शेकडा तीन दराने आडत आकारली असेल तर रामरावांना मिळणारी रक्कम. माल विक्रीला नेल्यानंतर मार्केटमध्ये आडत्या अशा पद्धतीची एक आपल्याला पावती देते. लेकरांनो, विद्यार्थी ऐकत असतील, हा प्रश्न पाहत असतील तर आपल्या वडिलांबरोबर मार्केटमध्ये माल विक्री करण्यासाठी अवश्य जा किंवा त्या पाल्यांचे पालक अर्थात वडील जर हा प्रश्न पाहत ऐकत असतील तर त्यांनी आपल्या खास करून शालेय होणाऱ्या विविध स्पर्धा परीक्षा देत असणाऱ्या चिमुकल्यांना एखाद्या वेळेस मार्केटमध्ये माल विक्रीसाठी नेलं पाहिजे. हा शालेय उपक्रमाचा एक भाग आहे. इथं लिहायचं लेकरांनो काय तर वाण, आडत्या पावती देतो कशी, इथं लिहायचं वजन, इथं लिहायचं लेकरांनो दर म्हणजे या मालाचा दर, दर आणि शेवटच्या रकान्यामध्ये असते मालाची काय हो रक्कम. लक्ष द्या, रामरावनं गहू नेला म्हणजे वान मध्ये येणार गहू किती नेला, तेरा क्विंटल. लक्ष द्या, आता या गव्हाच्या विक्रीचा दर आहे तीन हजार दोनशे पन्नास रुपये काय तर प्रति क्विंटल याप्रमाणे तो गहू त्यानं आडत्याला विकला. मग या तेरा क्विंटल गव्हाची एकूण किंमत किती रामरावांना मिळाली? त्यासाठी तीन हजार दोनशे पन्नासचा गुणाकार तेरा सोबत. लेकरांनो हा गुणाकार येतो बेचाळीस हजार दोनशे पन्नास रुपये एवढी किंमत आली गव्हाची, अर्थात तेरा क्विंटल गव्हाची किंमत. आता या रामरावाने मार्केटमध्ये दुसरा वाण नेला सोयाबीन.
आणि सोयाबीनचं वजन आहे तेवीस क्विंटल. लक्ष द्या. विक्रीचा दर आहे चार हजार तीनशे पन्नास रुपये. लक्ष द्या. मग या तेवीस क्विंटल सोयाबीनची रामरावांना एकूण किती किंमत मिळणार? त्यासाठी चार हजार तीनशे पन्नासचा गुणाकार तेवीस सोबत, हा गुणाकार एक लाख पन्नास रुपये एवढा होतो. आता लक्ष द्या लेकरांनो, ही बेरीज करा किमतीची, ही येते एक लाख बेचाळीस हजार तीनशे. हे एवढे पैसे रामरावांना मिळणार का? नाही. हे एक लाख बेचाळीस हजार तीनशे लेकरांनो ही रामरावांनी विकलेल्या मालाची एकूण किंमत झाली लेकरांनो. आता यावर आडत्या तीन टक्के आडत लावत आहे. कशावर? या एकूण किमतीवर, एकूण मालाच्या विक्री किमतीवर आडत्या शेकडा तीन दरानं आडत आकारत आहे. म्हणून शेकडा तीन म्हणजे काय, तर शंभरावर तीन रुपये अशा पद्धतीनं तो आडत आकारत आहे. रामरावानं एकूण विकलेला माल आहे एक लाख बेचाळीस हजार तीनशे रुपयाचा. ओके, शंभरावर जर तीन रुपये आडत आहे तर या एकूण विक्री किमतीवर एकूण तीन टक्क्याप्रमाणे आडत किती काढा. या दोन शून्याला हे दोन शून्य गायब. आता तीन गुणीला चौदा तेवीस हा गुणाकार, तीन तिरी नऊ, तीन दोन्ही सहा, तीन चूक बारा, एक, तीन एक तीन आणि एक चार. ही काय झाली? तीन टक्के प्रमाण आडत. आता ही आडत या एकूण विक्री किमतीतून वजा करा. एकूण विक्री किंमत एक लाख बेचाळीस हजार तीनशे रुपये, त्यामधून ही आडत चार हजार दोनशे एकोणसत्तर, चार हजार दोनशे एकोणसत्तर रुपये ही आहे तीन टक्के आडत. ही वजाबाकी दहातून नऊ गेले एक, इथं देऊन टाका. दहातून सात गेले तीन, परत द्या, इथं येणार शून्य. बारातून चार गेले आठ, इथं द्या परत तीन आणि हा एक, म्हणजे एक लाख अडोतीस हजार एकतीस रुपये ही रामरावांना रामरावांना मिळणारी काय हो रक्कम असेल आडत वजा करून मिळालेली. हे प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.